नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Sk Smart Learning YouTube चॅनलवर. नाशिक महानगरपालिकेमध्ये भरती आली आहे अग्निशमन विभागामध्ये. टोटल एकशे शहाऐंशी जागा आहेत. तर त्याचं आपण डिस्क्रिप्शन पूर्ण पाहू, कशा जागा आहेत, सिलेबस काय आहे, एक्झाम पॅटर्न काय आहे, परीक्षा फीस काय आहे, नंतर शारीरिक पात्रता काय आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे, सर्व या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा, पहिलं पद आहे चालक यंत्र चालक किंवा मग वाहन चालक अग्निशमनमध्ये जागा छत्तीस आहेत. तर याचं बेसिक आहे एकोणीस हजार नऊशे ते बासष्ट हजार दोनशे आणि वय अठरा ते अठ्ठावीस पर्यंत आणि एस सी एस टी आणि ओबीसी साठी एज रिलॅक्सेशन असणार आहे पाच वर्षांसाठीचं. ओके, शैक्षणिक पात्रता पहा, दहावी पाहिजे. नंतर राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा सहा महिने कालावधीचा अग्निशामक अभ्यासक्रम पूर्ण केलेला असल्यास प्राधान्य आहे. पूर्णच व्हायला पाहिजे असं नाही या पदासाठी, तर फक्त एक प्राधान्य दिलं जाईल जर पूर्ण असेल तर. नंतर तीन वर्ष वाहन चालनाचा अनुभव पाहिजे आणि जड वाहन चालवण्यासाठीचा परवाना पाहिजे. तर हे झालं याची शैक्षणिक पात्रता. आता शारीरिक पात्रता बघा, पुरुषांमध्ये उंची पाहिजे एकशे पासष्ट आणि महिलांमध्ये एकशे सत्तावन्न. छाती पुरुष एक्क्याऐंशी न फुगवता व फुगून पाच सेंटीमीटर अजून जास्त. वजन पुरुषांमध्ये पन्नास पाहिजे आणि महिलांसाठी शेहेचाळीस. तर बघा, यामध्ये सिलेक्शन झाल्याच्या नंतर जर हा अग्निशमन अभ्यासक्रम जर पूर्ण केलेला नसेल तर तीन महिन्याचा आफ्टर सिलेक्शन तो अभ्यासक्रम पूर्ण घ्यावा करून घ्यावा लागेल सिलेक्शन झाल्याच्या नंतर. आणि जर अगोदर पूर्ण असेल सहा महिन्यांचा तर एक प्राधान्य दिलं जाईल. ओके, हा फॉर्म भरण्यासाठीची फी आहे एक हजार ओपनसाठी आणि ईडब्ल्यू साठी, एस सी एस टी आणि ओबीसी साठी नऊशे असणार आहे. तर लास्ट डेट आहे बघा एक डिसेंबर दोन हजार पंचवीस. हा फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे एक डिसेंबर दोन हजार पंचवीस. ऑफिशियल वेबसाईट याची पहा N M C dot G O V dot in. Okay, आता पाहू पद क्रमांक दोन. पद क्रमांक दोन बघा, फायरमन अग्निशामक, जागा दीडशे आहेत. बेसिक सेम आहे दोघांचं पण, एकोणीस हजार नऊशे ते बासष्ट हजार दोनशे, वय अठरा ते अठ्ठावीस आणि पाच वर्ष age relaxation S C S T आणि ओबीसी साठी. तर इथे बघा शैक्षणिक पात्रता आहे दहावी उत्तीर्ण पाहिजे. राज्य अग्निशामन प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा सहा महिने कालावधीचा अग्निशामक अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा. तिथे होतं की फक्त प्राधान्य दिलं जाईल, इथे पण फॉर्म भरण्याच्या अगोदर तो अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा. शारीरिक पात्रता इथे दोघांची पण सारखीच आहे. पुरुषांसाठी उंची एकशे पासष्ट, महिलांसाठी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर, छाती पुरुष एक्क्याऐंशी सेंटीमीटर व फुगून पाच सेंटीमीटर. नंतर वजन पुरुषांसाठी पन्नास, महिलांसाठी सेहेचाळीस आणि फी दोघांसाठी पण सारखीच आहे.
ओपन आणि ई डब्ल्यू एस एक हजार आणि S C S T O B साठी नऊशे. लास्ट डेट तीस एक डिसेंबर दोन हजार पंचवीस. Official website N M C dot G O V dot in. आता याचा आपण सिलेबस, एक एक्झाम पॅटर्न कसा आहे तो पाहू. एक्झाम पॅटर्न बघून घ्या. विषय, प्रश्न, गुण आणि वेळ. विषयामध्ये मराठी हे याचे पंधरा प्रश्न विचारले जातील, गुण असतील तीस. प्रत्येकी प्रश्न हा दोन मार्काला विचारला जाईल. सामान्य ज्ञान, जनरल नॉलेज पंधरा प्रश्न तीस गुण. बौद्धिक चाचणी म्हणजे बुद्धिमत्ता पंधरा प्रश्न तीस गुण. संबंधित विषय म्हणजे अग्निशमन या विषयाशी संबंधित टोटल पंधरा प्रश्न विचारले जातील, यासाठी सुद्धा तीस गुण असतील. टोटल साठ प्रश्न झाले, गुण झाले एकशे वीस. आणि यासाठी नव्वद मिनिटे म्हणजेच दीड तास दिलेला जाईल. दीड तास हा भरपूर असणार आहे. तर समजा तुम्ही जर यासाठी पात्र असाल, तुमचं जर शिक्षण वगैरे किंवा मग तुमचं शारीरिक पात्रता वगैरे जर सर्व काही असे व्यवस्थित असेल तर हा फॉर्म नक्कीच भरून घ्या. कोणती संधी आपल्याला सोडायची नाही, कारण संधी ही कधी आणि कधी कोठे आणि कोणत्या स्वरूपात येईल आपल्याला माहित नसतं. नाईन्टी नाईन पर्सेंट आपली मेहनत पाहिजे व एक पर्सेंट कुठेतरी लक पाहिजे. तो लक हा असा कमी जागे स्वरूपातही असू शकतो, त्यामुळे फॉर्म नक्कीच भरून घ्या. तर ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.